नाशिक काठेगल्ली येथील ज्येष्ठ सामाजिक व राजकीय नेतृत्व म्हणून ओळख असलेल्या नाशिक भाजपचे माजी आमदार गणपतराव काठे यांच्या सुनबाई श्रीमती तेजश्री राजेंद्र काठे या सध्या सामाजिक व राजकीय क्षेत्रात सक्रियपणे कार्यरत असून नव्या पिढीचा नवा विचार पुढे नेत आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संघटनात्मक कार्यात सहभाग घेत महिला सबलीकरण, सामाजिक प्रश्न तसेच नागरिकांच्या हक्कांसाठी त्या सातत्याने काम करीत आहे. नव्या प्रगतीची सुरुवात, नव्या विचारांचा संकल्प, वारसा जुना विचार नवा या ब्रीद वाक्याप्रमाणे त्या आपल्या कार्यातून सकारात्मक बदल घडविण्याचा प्रयत्न करीत आहे. अनुभवी नेतृत्वाचा वारसा आणि आधुनिक विचारसरणी यांचा सुंदर संगम असलेल्या तेजश्री काठे यांचे कार्य सर्वसामान्य नागरिकांमध्ये, विशेषतः महिलांमध्ये प्रेरणादायी ठरत आहे. आगामी काळात त्यांच्या माध्यमातून सामाजिक व राजकीय क्षेत्रात नवे पर्व सुरू होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. तर आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक पंधरा येथे. तर भाजपचे माजी आमदार गणपतराव काठे हे नाव तर नावाजलेले आहेच. तर यांच्या कारकिर्दीतच काठे गल्लीचा संपूर्ण विकास झालेला आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज त्यांच्या सूनबाई तेजश्री काठे देखील या रिरांगणात उतरत आहेत. तर गेल्या अनेक वर्षापासून ते सामाजिक कार्य असो, सांस्कृतिक कार्य असो किंवा आर्थिक मदत असो, असे अनेक कार्य ते पार पडत आलेले आहेत आणि इथून पुढेही ते असेच कार्य पार पडतील यात काही शंका नाही. तर त्यांनी आतापर्यंत कोणकोणते कार्य केलेले आहेत याबद्दल अधिक माहिती आपण मॅडमांकडूनच जाणून घेऊया.
नमस्कार, मी तेजश्री काठे, प्रभाग पंधरामध्ये निवडणूक लढू इच्छिते ओ बी सी गटातनं. या प्रभागामध्ये भाभानगरपासून तर टाकळी रोडपर्यंत हा पूर्ण प्रभाग आहे आणि या प्रभागामध्ये एकोणावीसशे नव्वदपासून स्वर्गीय गणपतराव काठे नाना असतील, बंडोपंत जोशी असतील, यांनी बी जे पीकडनं काम केलेले आहेत आणि त्यानंतर वसंत गीते असतील, यांनीही इथे काम केलेले आहेत. परंतु सगळ्यात जास्त काम समाजाला आणि सर्व पक्षांना माहिती आहे की स्वर्गीय गणपतराव काठे यांनी या प्रभागाचा विकास केला. रस्त्याच्या लाईट्स असतील, पाण्याची टाकी असेल, रस्ते असतील, अटल बिहारी शाळेसारखी इतकी मोठी नगरपालिकेची शाळा असेल, त्याचबरोबर ग्रंथालय असतील, नासार्डी नदीचा दुर्गंधीचा प्रश्न नानांनी स्वतः उभं राहून तिथे आयुक्तांना सोबत घेऊन नाला पाडून पूर्ण पाणी वाहून देण्याचं कामही नानांनी या ठिकाणी करून दिलेलं असतं. आणि हेच कामं परत आमदार देवयानीताई फरांदे यांनी या प्रभागामध्ये राबवली, रस्ता केला, रिडेव्हलप केलं, गार्डन्स रिडेव्हलप केले. अशी बरीचशी कामं आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने या प्रभागात झालेली आहेत आणि यापुढे करण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करू.
नक्कीच ताईंनी सांगितल्याप्रमाणे नानांच्या कारकिर्दीतच अनेक कामे पार पडलेली आहे. तर ताईंनी सांगितल्याप्रमाणे त्या जर निवडणुका पार पडतील आणि निवडून येतील तर त्या या प्रभागाचा विकास कशा प्रकारे करणार आहेत, तसेच त्यांचे ध्येय धोरण काय आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणजे पुरुष वर्गासाठी या प्रभागामध्ये बी जे पीकडनं किंवा आमदार देवयानीताईंकडनं विंग विरंगुळा हॉल सुरू झालेला आहे. पण महिलांसाठी आमच्याकडे एक ठोस काही नाही. ताईंच्या पार पाठपुरवठ्याने आम्ही ते पण करून घ्यावं. महिलांसाठी मला इथे काहीतरी हॉल हवा आहे, त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर नासार्डी नदीच्या वॉल कंपाऊंडची गरज आहे, संरक्षण भिंतीची, ती पण मी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर तरुण मुलांसाठी M P S C U P S सीच्या मुलांसाठी इथे मोठी अभ्यासिका नाही, ती पण, आणि प्ले ग्राउंड. त्याचबरोबर माझे गोरगरीब जनता रस्त्यावरती भाजी घेऊन बसती, केव्हाही नगरपालिकेची गाडी येते आणि त्यांना त्रास होतो. स्वतःची छोटी भाजी मंडई या ठिकाणी असावी अशी मला मनापासून इच्छा आहे आणि तळागाळात जाऊन गोरगरिबांसाठीच आपण काम करण्याचा प्रयत्न हा माझं उद्दिष्ट असणार आहे.
तर हा झाला एक आनंदाचा क्षण. पण एक क्षण असा होता की महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारतावरती एक महामारी आली होती, जिचे नाव होतं कोरोना. तर या कोरोनासारख्या महामारीमध्ये देखील तेजश्री ताईने अनेक कामे केलेली आहे, जसे काही लसीकरण असो, बेड बेड्स अवेलेबल करायचे काम असो किंवा ॲम्ब्युलन्सपासून हॉस्पिटलपर्यंत नेण्याचे काम असो किंवा नागरिकांमध्ये काही सूचना देण्याचे कार्य असो, असे अनेक कार्य त्यांनी केलेले आहे. तर याबद्दलच आपण त्यांच्याकडनं अधिक माहिती जाणून घेऊया.
काळामध्ये मी इथे लोकांना बेड हिरावाडीमध्ये असतील किंवा मग चेतना हॉस्पिटल होतं आमचं तपोवन लो रोडला, तिथे पण शिंदे डॉक्टरांकडे बेड अवेलेबल करून दिले. रेमडेसिवीर मी मुंबईवरून आमच्या नातेवाईकां डॉक्टरांकडे लोकांसाठी अवेलेबल करून दिले या ठिकाणी. आणि आमचा स्वतःचा घरचा शेती फार्मर फार्मर व्यवसाय असल्यामुळे ट्रॅक्टर होते आमच्याकडे, आम्ही स्वतःने इथे पावडरी वगैरे मारण्याचा प्रयत्न, निर्जंतुकरण इथे केलं प्रभागामध्ये.
तर माजी आमदार गणपतराव काठे यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांची सुनबाई देखील आज या कार्यात सक्रिय झालेल्या आहेत आणि अशा उच्च शिक्षित व सुशिक्षित अ, उमेदवार असतील तर या प्रभागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच ताईंनी नाशिक लोकशाही न्यूजला माहिती दिल्याबद्दल ताईंचे धन्यवाद.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.